तो, तो, तो अरे बेटा मी दिल्लीत होते ते बघून माझं जीव कासावीस मला स्वतःलाच बी पी लो झालं असं नकार रेल लेकरांना असं नकार रे करू एवढं काही नाही होईल सगळं नीट मी त्याला खूप वेळा फोन केला होता अरे अरे त्याच्या घरचे कोण आहेत घरी कोण आहे आई आहे देवगा काय बोलू त्या माऊलीला मी फोनवर रे मलाच कळे ना माझ छाती दुखायली आहे सकाळपासून माझं जीव करमत नाहीये मला ताई बोला एक मिनिट आई आहे एक मिनिट काय बोलत आहे Oh no, ना काँगा काँगा ना हो न मी काय बोलू तुम्हाला माझ्याकडे शब्द नाही हो मला म्हणजे पंकजा की कसं काही बसून माझी छाती दुखायला राहणार नाही मुलाला ताई येईना गेली की तुझ का म्हणाला सचिन मुलाला तर नाही ताई येईना गेल्यास मुला जीव ठेवायचा नाही नको संपवणार हा मुलाला मी संपवणार हा तसं का म्हणालास मुलाला ताई येते जाते काय म्हणलं तर नाही मला संपायचं आहे मुलाला मला राच नाही आहे मुलाला नाही म्हणला मुंडे होते म्हणला ताई बहीण होती म्हणला ही माझी बहीण नाही पण ती माझी बहीण होती मुलाला हो ना मला ते बघून छाती दुखाली माझी काल पासून मी दिल्लीत आहे लवकरात लवकर येते घरी तुम्हाला भेटायला येते मला खूप माझ्याकडे शब्द नाही सांत्वन करायला मला माफ करा खूप वाईट वाटायला मी काय करू मला कळत नाही मी लोकांना काय सांगू असं नको करायला पाहिजे होतो बोलला नको र सचिन असं काही करू नको नाही सचिन म्हणला सचिन संपलाच म्हणला आता सचिन राहणारच नाही मुलगाला दोन दिवसापासून चार रोजापासून त्याची म्हणतो बरोबर त्यानं घरी नाही गेला जेवण कर नाही गेला बाहेर बाहेर हिंडू लाला गाडी खाली उडी टाकला जाऊन कसं करावं नाही झालं ना। मग हुशार होता मग शिल्ल्याला होता पण काय ताई हो न आता काय बोलू मी तुम्हाला सांगायला माझ्याकडे शब्द नाही माझ्याकडे शब्द नाही हो मला खूप वाईट वाटायला मला खूप वाईट वाटायला मी येते दिल्लीहून निघाले तिकडे येऊन भेटते सहा सात दिवसातच येते सगळं आठवणीतलं हम्म काळजी घे मोठं दुःख आहे पोटात खड्डा पडला करू काही शब्द नाही शब्द नाही गं माय माझ्या शब्द नाही माझ्या घरा तस कराव काही नाही हो काय करू मी शब्दच नाही मी काय सांगू आईला लेकराला काय सांगू मी येते माय तुम्ही दुःख मानून एवढं घेऊ नका आम्ही दुःखाला पडलो तर पडलो पण तुम्ही पण दुःख मानून घेऊ नका नाही हो माझ्या या लेकरांसाठी माझं आयुष्य गेलं तरी चालेल पण मी कधीच कधीच तुम्हाला सोडणार नाही हो ताई पण अभ्यास करा मला खूप दुःखात टाकलं बघा त्यांनी माफ करा मला काय माझ्याकडे शब्द नाही मी येते माय सहा सात दिवसात तिकडे पोचते मी इकडे कामातले मी हा काळजी घ्या माय हो ताई हो हो बेटा काळजी घ्या त्यांच्या फॅमिलीला सांग हो हो ताई ताई अडचण नाही तुम्ही येऊन जा एक दिवस भेटून येणार आहे मी येणार आहे